नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पूर्ण फॉर्म सविस्तर भरणा A to Z live process. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हा भरणा करू शकता. मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एक सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन गव्हर्नमेंट योजनाचे GR पाहायला मिळतील. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्लेस्टोअरमध्ये एक ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपचं नाव आहे नारी शक्ती ॲप. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते इन्स्टॉल झाल्यानंतर एक अशा प्रकारे त्याचा इंटरफेस ओपन होईल. नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या पूर्ण ॲपला नेक्स्ट नेक्स्ट करून लॉग इनवरती यायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आधारला लिंक असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, महिलांच्या योजना आणि तुम्ही केलेले अर्ज असा इंटरफेस आल्यानंतर मुख्यमंत्री माझी बहीण योजनेमध्ये येऊन तुम्हाला लाईव्ह लोकेशनला अलो करायचं आहे. वरती पाहू शकता तुम्ही महिलेचे संपूर्ण नाव, आधार कार्डवर जसं नाव असेल तसं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. मी व्हिडिओ बनवण्यासाठी डमी नाव टाकत आहे, तुम्ही तुमचं पूर्ण नाव व्यवस्थितरित्या भरायचं आहे. जशी आधार कार्डवरती तुमची स्पेलिंग असेल तशी स्पेलिंगमध्ये इथे पण टाकायचे मित्रांनो. आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव इथे मेन्शन करायचं आहे. नाव चुकीचं मेन्शन केल्यास आपला फॉर्म सबमिट होणार नाही, आपला फॉर्म रिजेक्ट होईल मित्रांनो. त्यानंतर खाली तुमच्या पतीचं नाव विचारलं आहे, त्या महिलेच्या पतीचं नाव, त्यांचंही आधार कार्डवर जसं नाव असेल तसंच नाव शक्यतो मेन्शन करायचं मित्रांनो, म्हणजे फॉर्म रिजेक्टमध्ये जात नाही आहे. त्यानंतर खाली महिलेचं लग्नाआधीचं नाव जे असेल ते मेन्शन इथे करायचं आहे, ते पण नाव पूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर खाली जन्मदिनांक विचारला आहे, जन्मतारीख टाकायची आहे मित्रांनो. आधार कार्डवर जी जन्मतारीख असेल तीच जन्मतारीख तुम्हाला इथे मेन्शन करायची आहे. पहिले 21 ते 60 वर्ष होतं, नंतरच्या GRमध्ये 21 ते 65 वर्ष वयोगट आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे व इतर माहिती. मित्रांनो, आधार कार्डवर तुमचा जो पत्ता असेल तोच पत्ता इथे मेन्शन करायचा आहे, व्यवस्थितरित्या पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरत आहात तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे.
त्यानंतर खाली गाव किंवा शहर, तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव मेन्शन करायचं आहे, व्यवस्थितरित्या मेन्शन करायचं आहे. त्यानंतर खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा महानगरपालिका जे असेल ते मेन्शन करायचं. त्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे, जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पिनकोड विचारला आहे, पिनकोडही व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरातल्या कोणाला व्यक्तीला विचारून पिनकोड मेन्शन करा. त्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबर आधारला जो लिंक आहे तोच मोबाईल नंबर इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर Aadhaar card number mention करायचा आहे. त्यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे की तुम्हाला कुठली योजनेचा लाभ आहे का, श्रावणबाळ योजना असेल किंवा बाकी कुठली योजना असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. खाली वैवाहिक स्थिती, जर तुमचं लग्न झालेलं असेल तर विवाहित करा, लग्न झालेलं नसेल तर अविवाहित वरती क्लिक करायचं आहे. खाली आहे मित्रांनो, महिलेचा जन्म परराज्यात झालेला आहे का, झाला असेल तर तिथे होयला क्लिक करा. जर महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तिथे नाहीला क्लिक करा. त्यानंतर खाली अर्जदाराचे खाते, बँक तपशील, तुमचं बँकेत ज्या खातं आहे ते बँकेचे ते डिटेल भरायचे आहे. बँकेचं नाव, शक्यतो नॅशनलाइज बँकेचे खाते द्या, म्हणजे पुढे चालून प्रॉब्लेम येत नाही आहे. त्यानंतर त्या बँकेचा अकाउंट नंबर व्यवस्थित मेन्शन करा मित्रांनो, परत एकदा रिचेक करत जा. त्यानंतर IFSC code भरायचा आहे, व्यवस्थित IFSC code भरा. आणि खाली आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम आधार कार्ड, त्यानंतर आदिवास प्रमाणपत्राची गरज नाही आता, जन्म प्रमाणपत्र असेल तरी चालतं किंवा शाळा सोडलेला तर दाखला असला तरी चालतो. उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जर बाहेर राज्यात असेल तर ते पतीचं रहिवासी प्रमाणपत्र. आणि खाली आहे लाईव्ह फोटो मित्रांनो, लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचा आहे महिलेचा. आणि खाली ॲक्सेप्टवरती हमीपत्रावरती क्लिक करून हमीपत्र व्यवस्थित वाचून स्वीकारा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्यवस्थित वाचायची माहिती मित्रांनो, आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही घरी बसल्या हा फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण फॉर्म सबमिट करायचा आहे.